प्राध्यापक विजय पवार हा बीडच्या शिक्षण क्षेत्रातला दादा माणूस किंवा बीडच्या भाषेत आता त्याला आका असं म्हटलं जाऊ लागलंय. बीड शहरातील नावाजलेल्या उमाकिरण शैक्षणिक संकुलात संचालक विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोन प्राध्यापकांनी त्यांच्याकडे नीट परीक्षेचे क्लास लावलेल्या एका सतरा वर्षीय विद्यार्थिनीचा वर्षभर लैंगिक छळ केला. या प्रकरणात गुरुवारी सव्वीस जूनच्या रात्री शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होताच दोन्ही आरोपी फरार झाले असून विजय पवारला बीडहून पुण्याला नेऊन सोडणाऱ्या अजय नावाच्या व्यक्तीला पुण्यातून स्थानिक गुन्हे शाखेनं चौकशीसाठी शुक्रवारी ताब्यात घेतलंय. त्यापूर्वी आरोपींनी बीडमध्ये एका वाढदिवसाच्या पार्टीला हजेरी लावलेली होती. बीड जिल्ह्यासह पूर्ण महाराष्ट्रात या घटनेनं खळबळ उडाली. खाजगी क्लासेसमध्ये कोचिंग घेत असलेल्या विद्यार्थिनीच्या पालकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. शुक्रवारी वेगवेगळ्या संघटनांनी आणि पालकांनी क्लासेसच्या भोवती मोठी गर्दी केलेली होती. त्यामुळे उमाकिरण क्लासेसला अक्षरशः छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. पोलिसांनी क्लासेसच्या चहू बाजूंनी मोठा फौजफाटा तैनात केलाय. या घटनेच्या निषेधासाठी आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यासाठी आज बीड जिल्हा शैक्षणिक बंदची हाक देण्यात आली. राज्य महिला आयोगाने देखील उमाकिरण शैक्षणिक संकुल सील करण्याच्या सूचना दिल्यात. विजय पवार हा बीडचे आमदार संदीप क्षीरसागर आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा निकटवर्ती असल्यामुळे त्यांच्यावर देखील टीकेची मोठी झोड उडवली जाते. आरोपींचे इतरही नेत्यांसोबत फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. तर दुसरीकडे विजय पवारचे काही हादरवून टाकणारे कारनामे आता समोर येऊ लागले. त्याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. खाजगी क्लासेसच्या माध्यमातून करोडो रुपयांची माया जमवणाऱ्या विजय पवारवरती राजकीय वरदहस्त असल्यामुळे आजपर्यंत त्याच्या विरोधात कोणीही बोलायला तयार नव्हतं. पण आता एका पीडित मुलीने तक्रार दिल्यानंतर त्याच्याबद्दलच्या अनेक धक्कादायक गोष्टी उघड होत आहेत. बीड शहरातील पांगरी रोडवरती आदर्शनगर भागात उमाकिरण शैक्षणिक संकुल आहे. या ठिकाणी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ्स असे वेगवेगळे विषय शिकवले जातात. विजय पवार हा फिजिक्सचा संचालक आहे. प्रशांत खाटोकर हा त्याच्याकडे फिजिक्स शिकवायचा. विजय पवार हा केवळ आर्थिक व्यवहार पाहायचा. उमाकिरण संकुल आणि आसपासच्या परिसरात इतरही खाजगी क्लासेस आहेत. या सर्वच क्लासेसचं नेतृत्व विजय पवार करतो. क्लासेसच्या संदर्भात कोणी काही तक्रार करायला गेलं की तो पालकांशी उद्धट वागतो, अरेरावी करतो. प्रसंगी त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचंही तो मागे पुढे पाहत नाही. त्यामुळे विजय पवारच्या विरोधात कोणीच काहीच बोलू शकत नव्हतं. त्यातच आता राजकीय वरदहस्त असल्याने तो अनेक गैरप्रकार करत असल्याच्या विविध चर्चा सुद्धा ऐकायला मिळतात. बीड शहरासह जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये त्याचं कोचिंग क्लासेसचं जाळं विणलेलं आहे. त्याचे बीड शहरात प्रोफेशनल करिअर अकॅडमी म्हणून स्वतंत्र क्लासेस सुद्धा चालतात. याशिवाय बार्शी रोडवरती त्याचं संत ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल आहे.
कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून तो एका विद्यार्थ्याला चार विषयांसाठी वन टाइम फी भरल्यास बहात्तर हजार रुपये आकारत होता, तर बारावीच्या विद्यार्थ्याला एका विषयासाठी बावीस हजार रुपये फीज होती. तो एकही रुपया कोणाकडून कमी घेत नव्हता. फीस भरायला उशीर झाला तर विद्यार्थ्यांना क्लासमधून बाहेर काढलं जायचं, त्यांना अपमानित केलं जायचं, असे प्रकार घडल्याचं काही पालकांकडून आता सांगण्यात येत आहे. हजारो विद्यार्थी त्याच्याकडे क्लास करत होते. पैसे देऊनही विद्यार्थ्यांना जनावरासारखं हॉलमध्ये कोंबलं जायचं. एका वेळेला एका बॅचमध्ये दीडशेच्या जवळपास विद्यार्थ्यांना शिकवलं जायचं. मागे बसलेल्या विद्यार्थ्यांना तर काहीच समजत नसल्याच्या प्रतिक्रिया आता विद्यार्थी देतात. विजय पवार हा क्लासेसच्या माध्यमातून वर्षाकाठी एकट्या बीडमध्ये छत्तीस कोटी रुपयांची उलाढाल करत होता. शिक्षण क्षेत्रातून त्याने आजपर्यंत चारशे ते पाचशे कोटींची माया जमवल्याचं बोललं जात आहे. बीड जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रात त्याचंच वर्चस्व चालत होतं. शहरातील एखादा क्लास चालक स्वतःचे वेगळे क्लास चालवत असेल तर तो त्याला वेगवेगळ्या प्रकारे त्रास देऊन बळजबरीने पार्टनरशिप करायला लावायचा, अशी चर्चा क्लास चालकांमध्ये सुद्धा रंगली आहे. विजय पवार हा महाराष्ट्र राज्य कोचिंग क्लासेसची शिखर संघटना असलेल्या प्रोफेशनल टीचर्स असोसिएशनचा राज्याध्यक्ष आहे. महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टीज असोसिएशनचा देखील तो राज्य कार्याध्यक्ष आहे. अलीकडच्या दोन वर्षात बीडमधील एक मोठं प्रस्थ म्हणून विजय पवारला प्रसिद्धी मिळालेली होती. काही सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धमकावण्याचे प्रकार देखील त्याने केलेले असल्याचं आता सांगण्यात येत आहे. त्याच्या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलमधील महिला शिक्षकांनी त्याच्या विरुद्ध तक्रारी केल्याचं स्थानिक वृत्तपत्रांमध्ये छापून आले. ज्या उमा किरण संकुलात पीडित मुलीसोबत अश्लील वर्तन करण्यात आलं त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत, परंतु त्यांचे स्टोरेज हे तेरा जून पासूनच उपलब्ध आहे आणि घटना ही पंचवीस मे दोन हजार पंचवीस पूर्वीची आहे, त्यामुळे पुरावा मिळणं कठीण असल्याचं सांगितलं जातंय. परंतु दोन्ही आरोपींच्या शोधासाठी तीन पथकं रवाना झाल्याचं सुद्धा कळतंय. आरोपी प्रशांत खाटोकरची पत्नी आणि वडील या दोघांनाही चौकशीसाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये शुक्रवारी बोलावलं होतं. या संपूर्ण घटनेत आता राज्य महिला आयोगाची सुद्धा एंट्री झाली असून अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पोलीस अधीक्षकांना पत्र पाठवून उमा किरण संकुलाची इमारत सील करण्यास सांगितलेलं आहे. तसंच या खासगी क्लासेसमध्ये आणखी काही मुलींचा छळ झाला आहे का याचा अधिकचा तपास करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. तसंच इतर मुलींचा छळ झाला असेल तर त्यांनी न घाबरता पुढे येऊन सांगावं किंवा त्यांच्या पालकांनी समोर येऊन तक्रार करावी, आम्ही त्याची चौकशी करू असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. आता या सर्व प्रकरणात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावरती मोठी टीका केली जाते, कारण स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर यांचा विजय पवार हा खास सहकारी आहे. त्यांच्या दैनंदिन कारभारात देखील विजय पवारचा हस्तक्षेप असतो. त्यांच्या बीडमधील प्रत्येक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तोच करतो. आमदार त्याला विधान भवन फिरवून दाखवतात. sharad pawar जेव्हा बीडमध्ये येतात तेव्हा त्याला प्रथम क्रमांकाचा पास सुद्धा मिळतो. त्यांच्या सभेचं नियोजन सुद्धा तोच करतो. sharad pawar गटाच्या सर्वच नेत्यांच्या आजूबाजूला राहून तो आपले काळे कारनामे झाकत असल्याची चर्चा होते. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या बीडमधील कार्यक्रमांचं नियोजन सुद्धा तो स्वतः करतो. अशा कार्यक्रमांना एकीकडे आर्थिक हातभार लावून दुसरीकडे समाजाच्या आडून तो आपले धंदे लपवत होता, दुकानदारी करत होता, असे असंख्य आरोप आता विजय पवारवरती होत आहेत. राष्ट्रवादी गटाचे नेते असोत की मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सध्या व्हायरल होत असलेले फोटो पाहून त्यांच्या एकमेकांशी असलेल्या घनिष्ठ संबंधाची कल्पना येते. या प्रकरणातील आरोपी सापडत नसतील तर पोलीस प्रशासनाने मनोज जरांगेंना ताब्यात घ्यावं, विजय पवारांचा आका आमदार क्षीरसागर आणि जरांगे यांना सह आरोपी करावं, पीडित कुटुंबाला संरक्षण द्यावं अशा मागण्या ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केल्या. तर ajit pawar गटाचे नेते आणि संदीप क्षीरसागरांचे बंधू योगेश क्षीरसागर यांनी विजय पवार हा स्थानिक आमदाराचा राईट हँड असून अनेक जमिनी घोटाळ्यात तो सहभागी असल्याचं म्हटलंय. गुन्हा दाखल झाल्यानंतर आश्रय घेण्यासाठी आरोपी विजय पवार हा कुठे गेला होता, त्याचे कुणासोबत कॉल झाले, त्याला फरार कोणी केलंय याचा सखोल तपास व्हावा अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यामुळे आमदार संदीप क्षीरसागर आता मोठ्या अडचणीत सापडले. तर मनोज जरांगे पाटलांचा आणखी एक समर्थक उघडा पडल्याचं सुद्धा बोललं जात आहे. मनोज जरांगे पाटील समाजाची दिशाभूल करून आंदोलनाच्या आडून दुष्कर्म करणारी एक टोळी उभी करतायत असा आरोप त्यांच्यावरती केला जातोय. दरम्यान बीड जिल्ह्यातील पीडितांसाठी आवाज उठवणारे सामाजिक कार्यकर्ते, जिल्ह्यातील आमदार, खासदार, मंत्री यांच्या घडलेल्या प्रकरणावरती अजूनही कोणत्याही प्रतिक्रिया न आल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या व्हिडिओ बद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.